नमस्कार मित्रांनो, मी Milind Jadhav, T V ten. सोमवारी जे मी आयुक्तांना भेटलो होतो त्यावेळी बरेच विषय अर्धवट राहिले, ते आज मी पूर्ण करणार आहे. मित्रांनो, थोडा वेळ द्या, थोडे माझे बाईट्स हे लांबच चाललेले आहेत, पण त्यातल्या प्रत्येक शब्दाला सुद्धा महत्त्व आहे, किंमत आहे असं मला तरी वाटतं. तुम्हीही बघा, त्यात काय चुकत असेल तर तेही मला सांगत जावा. जसं मी माझ्या मागच्या बाईटमध्ये शेवटी एक नाव घेतलं होतं, श्रीमती कविता पटेकर मॅडम. तर या कविता पटेकर मॅडम कोण आहेत, काय आहेत, ह्याचं मी तुम्हाला नंतर एकदा सांगणारच आहे. पण आत्ता सध्या सगळ्यात आपल्यासाठी महत्त्वाचं एवढंच आहे आणि टी व्ही टेनसाठी एवढं फार महत्त्वाचं आहे की त्या एक सजग नागरिक आहेत, पुण्याच्या सजग नागरिक आहेत आणि महानगरपालिकेशी त्यांनी ह्या ना त्या कारणाने भरपूर संबंध आले असल्यामुळं त्यांना सगळे अधिकारी अगदी चांगले माहिती आहेत, अधिकारी लोक त्यांना ओळखतात, बऱ्याच विषयामध्ये त्यांना खूप माहिती आहे आणि हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर सध्या आपण कविता पटेकर हे आर टी आय अधिकारीसुद्धा आहेत, म्हणजे ते माहितीच्या अधिकारी अधिकाराखाली बरीच माहिती घेतात आणि त्यावर मग ते सामाजिक जरा मुद्दा असेल तर तो पुढे ठेवतात. माझा त्यांच्याशी संबंध एवढाच येतो की जर तुमचे काही मुद्दे असतील तर तुमचे मुद्दे मी तुम त्या त्या संबंधित अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवणार, हे माझं प्रत्येक पुण्यातल्या नागरिकांना माझं म्हणजे मी वचनबद्ध आहे त्यासाठी आणि आम्ही ते अगदी प्रामाणिकपणे करायचा प्रयत्न करतो. त्याचबरोबर आम्ही हेही म्हणतो की कुठल्याही नागरिकांची कुठली तक्रार जी असेल तर त्याचं त्यांच्याकडं पुरावे असणं खूप गरजेचं आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे ते स्वतः कुठेही जास्त डिफॉल्टर नसले पाहिजे, जास्त डिफॉल्टर नसले पाहिजे. मी काय म्हणतो माहिती आहे का, जवळजवळ नव्वद नाही अगदी नव्याण्णव टक्के लोक कुठे ना कुठेतरी काहीतरी त्यांची चूक राहिली असे डिफॉल्टर असतात. मी त्याबद्दल म्हणतच नाही. त्यांनी कुठलं तरी मोठे चूक केली नसावी तरच तरच मग ते त्यांचं टी व्ही टेन हा विषय आम्ही घेणार आणि संबंधित अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवणार. त्या आणि दुसरी तिसरी गोष्ट फार महत्त्वाची म्हणजे टी व्ही टेन म्हणजे मी जर तो विषय घेतला तर माझ्यासमोर तर प्रामाणिकपणे त्यांना जी माहिती आहे ती सगळी अगदी शब्दशः व्यवस्थित सांगावी. चौथी एक फार महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्हाला मी मित्रांनो सांगू इच्छितो की जर टी व्ही टेनवर तुमची बाईट येणार असेल तर तुमच्या शब्दांवर तुम्हाला खूप कंट्रोल ठेवावं लागणार, चांगल्या पद्धतीने ते मांडायचं. कुठलाही अधिकारी कितीही तुम्हाला जर तो दोषी वाटत असला तरी ते जर सिद्ध होत नाही तोपर्यंत तो दोषी नाही मित्रांनो, त्याची चूक नाही असं मी मानतो. आणि मी असंही मी मानतो की नागरिक हा याला फार कमी माहिती असते आणि त्यांना फार माहिती असायची गरज नाही आहे. ते आपले अगदी म्हणजे त्याला म्हणतात ना की प्रामाणिकपणे म्हणा किंवा इनोसंटली अगदी म्हणजे त्यांना फारसं माहिती नसल्यामुळे ते आपलं म्हणणं पुढे ठेवतात, त्यामध्ये इमोशनली सुद्धा त्यांचं आउटबस्ट होतं. पण आमच्या चॅनलवर ते कट केलं जाणार आहे. कुठल्याही अधिकाऱ्याला वाईट बोललेलं, चुकीचं बोललेलं, असंवैधानिक शब्द वापरलेला शिवी दिलेली हे टी व्ही टेनला चालणार नाही आणि आम्ही ते कट करणार. त्यानंतर टी व्ही टेनला दोष देऊ नका की हा आमचा भाग का कट केला, कदाचित आम्ही पूर्ण बाईटसुद्धा ती कॅन्सल करू. हेच कविता पटेकर मॅडमनासुद्धा मी अगदी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, मी मुद्द्यावर येतो परत की कविता पटेकरांचा मुद्दा होता स्वच्छ ही संस्था. स्वच्छ ही संस्था जी आहे त्यांची बरेच त्याच्याबद्दलचं म्हणणं आहे, त्यांच्याकडे भरपूर कागदपत्र आहेत, त्यातले काही कागदपत्र त्यांनी मला पाठवलेले आहेत, मी ती बघितलेली आहेत. पण परत एकदा सांगतो मित्रांनो, टी व्ही टेन किंवा म्हणजे मी स्वतःबद्दल म्हणतो किंवा पत्रकार म्हणतोय, त्याला सगळ्या विषयाची सगळी माहिती असण्याची काही आवश्यकता नाही आहे, काही गरज नाही आहे आणि ते असूही शकत नाही. स म्हणजे तर त्यामुळं असं गृहीत धरून चालू नका. आम्ही कुठलाही मुद्दा मांडतो तर त्याच्या आम्हाला डिटेल सगळी माहिती आहे नाही. मी परत एकदा सांगतो, तुमच्या कॉमेंट्सवरनंच आम्हाला आमचे मुद्दे कितपत बरोबर आहे, काय आहे, त्यामध्ये काय सुधारणा करायची ही चूक कळत असते. त्यामुळे तर तुम्हाला सांगतो, नुसतं सबस्क्राईब करू नका, सबस्क्राईब तर कराच, कारण का त्याचा आम्हाला सपोर्ट राहतो आणि तेवढी लोकं ते बघतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कॉमेंट करा ना मित्रांनो, नावासहित कॉमेंट केलं तर अतिशय चांगलं. अगदी तुम्हाला मी काही नावं सांगतो, एक दीपक यादव म्हणून आहेत, एक तुम्हाला खराडे साहेब, तर त्यांनी आपल्या ह्याच्यावर बाईट दिलेलीच आहे, ते आहेत. हे इतकी माहिती देत असतात, आमचे बाईट्स बघत असतात, हे आमचे आ म्हणजे आधारस्तंभ आहेत आमचे हे सगळे. त्यानंतर आता हरी महाले म्हणून एक आंदोलन मी कव्हर केलं तर ते सुद्धा आमच्याशी जुळले गेलेले आहेत. आणि असे भरपूर आहेत. एक मागं धोपेश्वर करून म्हणून माझ्याच society मधले एक गृहस्थ होते, डॉक्टर आहेत ते, तेही आम्हाला खूप सपोर्ट करतात. पण आम्हाला सर्व पुणेकरांची सपोर्टची गरज आहे. तर मित्रांनो, सॉरी, मी परत एकदा मुद्द्यावर येतो, ते म्हणजे स्वच्छ संस्थेबद्दलचे पटेकर मॅडमची जे श- शंका होती, तर त्यांनी त्यांच्यावर भरपूर म्हणजे स्वच्छ ह्याच्यावर भरपूर आरोप त्यांच्या पद्धतीनं केलेले आहेत. मी परत म्हटलं की ते आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत कुणीही आरोपी नाही. त्यांचा पहिला आरोप असा आहे की स्वच्छ संस्था ही जी मोनोपोली झालेली आहे, मोनोपोली झाली म्हणजे काय माहिती, एक अधिकारशाही त्यांची झालेली आहे, त्यामुळे बाकीच्या कुठल्या संस्थांना तिथे शिरायला मिळत नाही, त्यांना न्याय मिळत नाही. मित्रांनो, हा विषय ना फार म्हणजे टेक्निकली कन्फ्युजिंग आहे किंवा कॉम्प्लिकेटेड आहे की जर चांगले असतील तर एकाधिकारशाही का नाही, आणि जर तुम्हाला तुमची कुठलीही जर पॅरलल संस्था तुम्हाला जर पुढे आणायची असेल तर त्यांचे सगळे नियम जे ते पाळतात ते नियम जर तुम्ही पूर्ण करू शकलात तर तुम्हीसुद्धा त्यामध्ये येऊ शकता आणि तुमचीसुद्धा एकाधिकारशाही होऊ शकते. तर याच्यामध्ये मी जास्त काही बोलणार नाही, नागरिक जास्त सुज्ञ आहे, तर त्यांचा हा सगळ्यात एक मोठा आरोप होता. पण आता शेवटचा जो आरोप असा आहे की जे स्वच्छ संस्था आहे, मला जे कळालं ते बरं का, तुम्ही मित्रांनो हेही समजून घ्या की मला जे मी जे बोलतोय ते टेक्निकली सगळं चुकीचं बरोबर असेल असं नाही, मला जे समजले त्याप्रमाणे मी मांडतो तुमच्या पुढं. की मित्रांनो कसं झालं आहे की स्वच्छ या संस्थेचा मागचा कालावधी जो होता त्यांचं एक ॲग्रीमेंट आहे महानगरपालिकेबरोबर.
तर ते जे आहे बाबा आढाव वगैरे ह्याच्यामध्ये भरपूर इन्व्हॉल्व आहे, त्यांनी हे स्वच्छ सुरू करण्यामध्ये वगैरे वगैरे. तर त्याची माहिती तर पटेकर मॅडमनं दिलेली आहेच, ती सुद्धा तुम्हाला त्यांचं प्रेस कॉन्फरन्स तुमच्यासमोर आहे तसं मांडणार आहे. खूप मोठं झालं होतं, मी त्यांना म्हटले होते की छोटं असेल तर मी माझ्या चॅनलवर टाकू शकतो, पण त्यांचं खूप मोठं झालं होतं, त्यांना भरपूर सांगायचं होतं. तर मग ते आमच्या चॅनलवर ते आमच्या मापामध्ये बसत नाही. तरी माझा दुसरा चॅनल जो आहे T V ten uncut, त्याच्यामध्ये मी सगळं अनकट अनएडिटेड टाकतो. म्हणजे त्या व्यक्तीला जे जी ती बाईट असेल त्याला म्हणायलाच नको की आम्ही काहीतरी कट केलं, तोडलं बिडलं, तर त्याच्यामध्ये आम्ही हे सगळं टाकू शकतो. त्यामुळे तुम्हालाही आम्ही तो हक्क देतो. तर त्यांचा मुद्दा असा होता की स्वच्छ संस्थेचं जे मागचं ॲग्रीमेंट आहे ते संपलं होतं आणि आता नवीन ॲग्रीमेंट ते करणार आहेत परत पाच वर्षाचं, एक एक वर्षामध्ये ते परत काहीतरी रिन्यू करतात वगैरे वगैरे. तर महानगरपालिकेची एक प्रोसेस असणार आहे, ते स्थायी समिती असेल किंवा त्यांचे ते काही नियम, आता तर सगळे अधिकार म्हणजे प्रशासकांकडेच आहेत, नगरसेवक ह्यामध्ये फारसे इन्व्हॉल्व नसल्यामुळे उलटं म्हणजे काही वेळा चांगल्या आणि काही वेळा वाईट अशा अशा गोष्टी घडतात. तर स्वच्छ स्वच्छ संस्थेबद्दल बोलायला गेलं तर त्यांचं ॲग्रीमेंट हे रिन्यू करण्यासाठी येणार होतं, पण त्याचबरोबर महानगरपालिकेने एक फार चांगली गोष्ट केली की ते म्हणले की असं स्वच्छ संस्थेचे जे नियम आहेत त्यांना जे लागू आहेत नियम ते जर तुम्ही पाळत असाल तर कुठलीही संस्था येऊ शकते. त्यामध्ये मला वाटतं एक पहिला नियम असा होता की तुमच्याकडे कमीत कमी शंभर ते जे काय कचरा वेचक आहेत ते असले पाहिजेत. तर अशा पद्धतीनं सोळा माझ्या परत माहितीप्रमाणे जी कविता पटेकरांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये दिली होती त्या माहितीप्रमाणे मी तुम्हाला सांगतो की सोळा अशा संस्था आल्या, त्यातले काही नगरसेवक सुद्धा आहेत जे चालवतात संस्था, त्यातलेच एक कविता पटेकर मॅडमसुद्धा आहे, त्यांची स्वतःची संस्था होती, त्यांनी सुद्धा ते अर्ज दिलं. कविता पटेकर मॅडमचा दुसरं म्हणणं असं होतं की त्यांचे सगळे अर्ज ते कचऱ्याच्या डब्यात टाकण्यात आले, याच्यावर सुद्धा महानगरपालिकेनं आपलं उत्तर द्यायला हवं असं माझं मत होतं त्यावेळी. तर मित्रांनो मी अगदी थोडक्यात एवढंच सांगतो की सगळ्यात शेवटी त्यांचं असं म्हणणं होतं की आयुक्त जे आता आलेले आहेत डॉक्टर राजेंद्र भोसले, त्यांचंही मत फार चांगलं आहे त्या आयुक्तांबद्दल, कारण का अगदी चांगला माणूस आहे. एक तर ह्या माणसाचं असं आहे की वर्कॉलिक आहे, अहो म्हणजे सहा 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 नाही साडेपाच सहापर्यंत काहीतरी टायमिंग आहे, माणूस आठ वाजेपर्यंत बसतो. सोमवारीसुद्धा मला हे सांगायचं आणि मुद्दाम सांगतो मी, आठ वाजता आमचा म्हणजे आमच्याशी त्यांची चर्चा झाली, बोलले आणि त्याचंच मी सार तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर कविता पटेकरांचं शेवटचं म्हणणं असं होतं की आयुक्तांना ॲडिशनल कमिशनर जे पृथ्वीराज बी पी आहेत आणि डेप्युटी कमिशनर जे आहेत संदीप कदम यांनी फसवलेलं आहे आणि त्यांच्याकडनं सही घेतली आहे, फसून सही घेतलेली आहे आणि त्यांना म्हणजे त्यांना ते वाचायला सुद्धा दिलं नाही, त्यांना त्यांना ते माहिती नाही आणि त्यांच्याकडनं ती सही त्यांनी काढून घेतलेली आहे. मित्रांनो मी व्यक्तिगतदृष्ट्या मी असं म्हणतो की जेव्हा मी म्हणतोय की राजेंद्र भोसले साहेब तर सोडून द्या, कुठलाही अधिकारी या पदावर असेल तर तो कुठलंही वाचल्याशिवाय सही करेल का? आणि जर त्याला फसवलं गेले असं वाटत असेल आणि त्याला तुम्ही दाखवताय आणि तो म्हणतो की नाही मी सगळं वाचले माहिती आहे, तर मला हा आरोप मी स्वतःच आहे ना, मला हा चुकीचा वाटला, विचित्र वाटला. तर मी आयुक्तांना विचारायच्या अगोदरच पटेकर मॅडमना सांगितलं, मॅडम मी जेवढं आयुक्तांना ओळखतो त्यांना फसवणं शक्य नाही, ते सगळ्या ठिकाणी स्वतः जातात. संदीप खलाटेंचं निलंबन झालं त्यावेळी आम्हाला असंच वाटलं की कुठल्या तरी त्यांच्या वरच्या अधिकाऱ्यांना आयुक्तांपर्यंत पोहोचवलं असणार की हा माणूस काम करत नाही, पण तसं नाही झालेलं. आयुक्त स्वतः त्या ठिकाणी गेले होते आणि त्यावेळी दोन वेळा संदीप खलाटे साहेब तिथं नव्हते, म्हणून ते त्यांना ते आवडलं नाही आणि त्यांनी ते म्हटलं की अशा गोष्टीला सपोर्ट करू नका आणि मला ते मान्य झालं. आणि मग ठीक आहे, चांगला माणूस असेल तरी चूक झाली तर चूक झाली, ते मी मागच्या बाईटमध्ये सांगितलंच आहे. तर परत एकदा ह्या मुद्द्यावर येतो की जे ह्यांना आयुक्तांना भेटायचं होतं, कविता पटेकर मॅडमना आयुक्तांना ह्यासाठीच भेटायचं होतं की तुम्हाला फसवण्यात आलेलं आहे, तुम्ही माझं म्हणणं ऐका मग तुम्हाला ते पटेल. मागेसुद्धा त्यांच्या भरपूर भेटी झालेल्या आहेत, तरीसुद्धा सोमवारी त्यांचं अशी मा टी व्ही टेनला अशी रिक्वेस्ट होती की सर हे जे म्हणतात तसं करत नाहीत म्हणून तुम्ही शूटिंग घ्या. मी त्यांना हेही सांगितलं होतं की मी शूटिंग घेईन आणि आयुक्तसुद्धा याला अडवणार नाहीत, कारण का आयुक्त फार पारदर्शकतेने वागणारी व्यक्ती आहे, पण शूटिंगची गरज नाही आहे. कारण का म्हणजे आणि हां त्यांच्या परवानगीनं, त्यांची जर परवानगी असेल तरच मी ते शूटिंग घेणार. मा काही नियम जरी असला की आम्ही आहे ना कुठल्याही अधिकाऱ्याच्या केबिनमध्ये शूटिंग घेऊ शकतो, ह्या हा जरी नियम असला तरी मी काय करणार माहिती का, त्या त्या अधिकाऱ्याला त्याचा परवानगी विचारणं एवढं नक्की. तर त्यांना मी ते सांगितलं की तुम्ही परवानगी घेऊन द्या, मी लगेच कॅमेरासहित आहे तयार, मी त्याच्या घटनेचं शूटिंग घेईन. पण तरी त्यांना म्हणजे कविता पटेकरांनी मी सांगितलं की शूटिंग घ्यायची गरज नाही, तुम्हाला उत्तर मिळालं म्हणजे बास ना. तर त्यावेळी मुद्दा मित्रांनो हे शेवटी सगळ्यात उत्तर ऐका की आयुक्त जे म्हणले की हो त्या जे काय ठराव आहे त्याच्यावर मी सही केली, मी पूर्ण ज्याला हिंदीमध्ये म्हणतात ना होशो हवास में सही केली आणि मला ज माहिती आहे की मी काय केलेलं आहे आणि मला पटल्यानंतरच पटल्यानंतरच मी त्याच्यावर सही केली आणि मॅडम मला फसवणं शक्य नाही असं त्यांचं मत आहे आणि त्याला माझा सुद्धा दुजोरा आहे. हे शक्य नाही. I S अधिकारी असतात, ह्यांना फसवून सही घेणं इतकं सोपं आहे का मित्रांनो? तर शक्य नाही. तर त्यांनी हे स्पष्ट सांगितलं माझ्यासमोर. तिथं आणखीन काही जे नागरिक होते, कविता पटेकर मॅडम होत्या, मी होतो, आपले डेप्युटी कमिशनर जे होते माधव जगताप साहेबसुद्धा त्यावेळी आठ वाजेपर्यंत थांबले होते, माधव जगताप साहेबसुद्धा, तर तेही तिथं होते. तर मित्रांनो त्यामुळं हे जो उत्तर क्लिअर कळालेलं आहे की आयुक्तांनी त्यांनी जाणीवपूर्वक आणि त्यांना पटलं म्हणूनच त्यांनी सही केली आणि ते जे ठराव झालेला आहे त्याला आयुक्तांची मान्यता आहे, त्यामुळे तो ठराव आता पुढे जाणार आहे. पण त्याचबरोबर आयुक्तांचं परत एकदा चांगुलपणा मी सांगतो, त्यांनी सांगितलं मॅडम मी सुद्धा माणूस आहे, माझ्याकडनं सुद्धा चूक होऊ शकते, तुम्हाला जर असं वाटत असेल की आयुक्त किंवा राजेंद्र भोसले साहेब हे काहीतरी चुकले आहेत, मी स्वतः काहीतरी चुकलो आहे असं जर वाटत असेल तर तुम्ही याला याचा दावा करू शकता, कोर्टात जाऊ शकता, कारण का आयुक्ताच्या वरसुद्धा राज्य सरकार आहे, त्याच्यानंतर कोर्ट आहेत आणि म्हणजे बरेच यंत्रणा जे तुम्हालाच माहिती आहे चांगले, तर त्यामध्ये जाऊ शकता आणि ही गोष्ट जर चुकीची झाली असेल तर ती बदलू शकता, त्याला काही फरक पडत नाही. असं नाही की ती झाली म्हणजे पाच वर्ष ती चालणार, असं नाही. इतकं छान सांगितल्यानंतर मित्रांनो मला कविता पटेकर मॅडमचं माहीत नाही, पण माझं तर पूर्ण समाधान झालं आणि म्हणजे ते पूर्णत्वाला नेल्यासारखं झालं. तर मित्रांनो हे झालं कविता पटेकर मॅडमचा इश्यू. मी पुढच्या याच्यामध्ये कविता पटेकर मॅडम कोण आहेत, नक्की काय आहेत, त्यांची काय पद्धत आहे याच्यावर सुद्धा मी बोलणार आहे. कारण का त्यांनी ते म्हणजे असे आहेत की ज्यां त्यांच्या मनात असेल तर ते सरळ मीडियावर, त्यांच्या फेसबुकवर असेल किंवा माझ्याकडे व्हॉट्सॲपवर प्रत्येक अधिकाऱ्यांना ते मेसेज पाठवतात. माझ्याकडे असं मेसेज सगळे सेव्ड आहेत. ते अधिकाऱ्यांची बोलताना रेकॉर्डसुद्धा करतात. जे मला पटत नाही, माझं त्यांना असंही म्हणलं आहे की मॅडम तुम्ही त्यांना विचारता का, त्यांना विचारा, त्यांची जर इच्छा नसेल तर असं रेकॉर्डिंग करू नका, हे चुकीचं आहे. तर त्यांनी ते रेकॉर्डिंग नुसतं करत नाही तर ते बाहेरसुद्धा मीडियावरसुद्धा टाकतात. जे जे काय त्यांना मीडिया मिळेल ते अजूनपर्यंत मला दिलेलं आहे त्यांनी, पण मी कुठलेही त्यातलं टाकलेलं नाही आहे. तर असा हा विषय त्यांचा आहे. तर त्यांच्याबद्दलची मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. लोकांना कल्पनाच येत नाही की कविता पटेकर कोण आहेत, तर हे काय आहेत, कसं आहे, त्यांच्याशी त्यांच्याशी मी बोललेलो आहे आणि त्यांनी मला प्रॉमिस केलेलं आहे. मित्रांनो त्यांनी जर म्हणजे बाईट जर त्यांची आली नाही तर त्याचा अर्थ त्यांनी त्यांचा प्रॉमिस तोडला असं होईल. मी त्यां त्यामध्ये त्यांच्याकडनं प्रॉमिस घेतलेलं आहे, मॅडम तुम्ही तुमची सुद्धा प्लीज मेक it clear, हे जसं अधिकाऱ्यांना लागू आहे तसं तुम्हालाही लागू आहे, तुम्ही सुद्धा तुमच्याबद्दल स्पष्ट सांगा ना. तसंच या स्वच्छ ह्याच्यामध्ये इथे स्वतः कॉन्ट्रॅक्टर होते, म्हणजे वेस्टेड इंटरेस्ट आहे त्यांचा, तरी काय हरकत नाही, त्यांची तक्रार असेल तर ते कोर्टात जाऊ शकतात, हे अधिकाऱ्यांना सुद्धा माहिती आहे, आयुक्तांना सुद्धा माहीत आहे. तर असा तो विषय झालेला आहे. पुढच्या विषयामध्ये तुम्हाला कविता पटेकर मॅडमच्या माहितीबद्दल तर सांगणारच आहे, पण त्याबरोबर आणखीन एक व्यक्ती जी आहे मला ती सांगावीशी वाटते, ते आहेत आपले जे आवडते खासदार आणि आता म दोन हे जे विभागाचे मंत्री झालेले जे आहेत म्हणजे मंत्री महोदय मुरली अण्णा मोहोळ हे जे आता पाण्याचं जे काय पुण्यामध्ये पूर वगैरे आला होता त्यावेळी त्यांचं त्यांचं जे काय प्रेझेन्स होतं ते ताबडतोब तिकडची एक मीटिंग, महत्त्वाची मीटिंग सोडून आले होते. त्यांच्याबद्दल मी बरंच काही बोलणार आहे, ज्यानं पुण्याचं राजकारण बऱ्यापैकी त्याच्यामध्ये म्हणजे परिणाम होणार आहे, बदल होणार आहे आणि माझा जो काय स्टडी होता त्याबद्दल मी सांगणार आहे. त्यामुळं माझे आमचे सगळे बाईट्स बघत जावा. आता हे बाईटसुद्धा फार मोठं झालेलं आहे, पंधरा मिनिटाच्या पुढे गेलेलं आहे. तर मित्रांनो, परत एकदा मी सांगेन की सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येकजण कॉमेंट करा. माझे प्रत्येक बाईटला कॉमेंट्स वाढत चाललेले आहेत आणि नुसते स्तुती करण्यामध्ये आम्हाला इंटरेस्ट नाही, आम्हाला सल्ला द्या, पण स्तुती करणं सुद्धा आम्हाला आवडतं की आम्हाला कळतं की आमची दिशा योग्य चालली आहे. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात T V ten.